नमस्कार, कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. आज आपण बनवूया झणझणीत मिसळ सार. आज जेवणामध्ये मिसळ आहे असं म्हटलं की आणखीन भूक जास्त वाटतो. ते काय पाहिजे बघूया. मी एका कढईमध्ये एक चमचा तेल घेऊन त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी, कढीपत्ता, खोबरं, तीळ, खसखस आणि 1-2 कांदे घालून छान मस्त फ्राय करून घ्यायचं. मी सगळं एकदम एकाच कढईमध्ये घालून सगळं फ्राय करत आहे. मग नंतर त्याच्यामध्ये एक लहान किंवा मोठं टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो पण थोडं मऊ होईपर्यंत छान मस्त ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि पूर्ण गार झाल्यानंतर मिक्सीच्या भांड्यामध्ये ह्याचा पेस्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे पेस्ट करून घेतले की आपली ग्रेव्ही तयार आहे. मिसळ म्हटलं की तेल थोडं जास्तच पाहिजे. तर एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवले आहे, त्याच्यामध्ये जिरा घालून ते सगळं ग्रेव्ही घालून घ्यायचं. गरम तेलामध्ये ग्रेव्ही घातले की छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे परतून मिक्स झाले की मग थोडं हळद घालून घ्यायचं. तेलामध्ये ग्रेव्ही छान मस्त तेल सुटूपर्यंत छान मस्त भाजून घ्यायचं. कढीपत्ता पण ह्याच्यामध्ये घालून घेतलं तरी पण चालेल, ते ऑप्शनल आहे. मग कलरचा जे आपल्याकडे तिखट असतो ते घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस एकदम बारीक मंद आचेवर ठेवून तेल सुटूपर्यंत आपला ग्रेव्ही भाजत छान मस्त भाजले असे वाटले की मग ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी घातल्यामुळे मिसळच्या आमटीला छान मस्त कट येतो आणि आपण मटकी असतो त्याचा पण पाणी ह्याच्यामध्ये घाल. मिसळमध्ये आपण मटकी वापरतो ना, ते पण शिजवून पाणी ह्याच्यामध्ये घालून घेतलं की ह्याचा मस्त वास आणि सुगंध येतो आणि मिसळच्या सांबारला खूप छान टेस्ट पण येतो. माझा प्लॅन पूर्ण अचानक झाल्यामुळे मोड आलेले मटकी मिळाले पण नाही आणि घरात पण नव्हते, म्हणून मी आज सिम्पलच केलं, पण हे पण खूप छान झालेलं. मग आपल्याला जितकं पातळ पाहिजे तितकं पाणी घालून घेतले आणि मस्त आपलं सार छान मस्त उकळी आलेलं आहे, कट पण आलेला आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं, थोडंसं चिमूटभर साखर पण ह्याच्यामध्ये घातले आहे. एकदम खाल्ल्यानंतर चटकदार किंवा ठसका लागतो तसं होत नाही. तर आपली इथं मिसळची आमटी तयार आहे. तर ब्रेड आपण कुकरच्या तळामध्ये थोडीशी पाणी घालून एक वाटी ठेवून ब्रेड आपण वाफवून घेऊया. म्हणजे ब्रेड एकदम सॉफ्ट बनतात आणि खायला पण खूपच टेस्टी पण लागतो. आणि प्रत्येक वेळी ब्रेड आपलं फ्रेश मिळतं असं नसतं, कधी कधी थोडं एक दिवस दोन दिवस असलेले भेटतात, तर त्यामुळे ड्राय ड्राय झालेले असतात. त्यामुळे अशा प्रकारे केले की मग एकदम सॉफ्ट ब्रेड आपल्याला खायला मिळेल आणि मिसळ खाण्यासाठी चव आणखीन वाढते. अशा प्रकारे आपण नक्की एकदा करून पहा आणि करून बघितल्यानंतर खाल्ल्यानंतर एक तुम्हीच पण नक्की कमेंट करून सांगा की कसं वाटलं. बघा एकदम सॉफ्ट झालेलं आहे. बाजारहून फ्रेश आपलं मिक्स पण घेऊन आले, सगळं एका बाउलमध्ये घालून त्याच्यावरती मस्त आपली आमटी तयार झाली. आमटी पण घालून तयार झाले की आपण तोंडाची चव बघूनच आपल्या तोंडात पाणी सुटत आहे. हे सगळं बघितल्यानंतर कधी एकदा खाऊ असं वाटलं आहे. तर आपल्याला आवडलं तर नक्की लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला हा रेसिपी कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.